बाळापूर तालुक्यात एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेत तसेच विद्यालयांमध्ये ध्वजारोहण करून प्रभात फेरी काढण्यात आली. चिंचोली गणू येथे दिव्यांग विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तर आमदार नितीन देशमुख यांच्या हस्ते जयहिंद चौकात ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव साजरा करण्यात आला. यासोबतच बाळापूर नगर परिषद, तहसील कार्यालय, पंचायत समिती, कार्यकारी दंडाधिकारी कार्यालय, बाळापूर पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन हातरुण येथील ग्रामपंचायत व उर्दू शाळा, वाडेगाव येथील जिल्हा परिषद शाळा येथे स्वातंत्र्य दिनाचा हा उत्सव मोठ्या हर्षोल्लासात साजरा करण्यात आला. तालुक्यातील विविध बँकेमध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. एकंदरीत बाळापूर तालुक्यात ठिकठिकाणी भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. Ajinkya Bharat News करिता बाळापूर प्रतिनिधी चंदन जंजाळ.